ऐकूया कोरोना वृत्तविशेष.
श्रोते हो नमस्कार. आजच्या करोना वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आजच्या करोना वृत्तविशेषमध्ये आपण ऐकणार आहात करोना प्रादुर्भावाविषयी भारताची जगातल्या अन्य देशांशी केलेली तुलना याबाबतचं विवेचन. श्रोते हो, जगाशी तुलना करता आपल्या देशातली करोना स्थिती खूपच चांगली आणि आटोक्यात आहे. जगात आज सर्वाधिक करोना रुग्ण अमेरिकेत, त्याखालोखाल भारत आणि तिसऱ्या क्रमांकावर ब्राझीलमध्ये आहेत. अमेरिकेत दोन लाखापेक्षा अधिक रुग्णांचा मृत्यू झाला असून भारतात एक लाखापेक्षा जास्त तर ब्राझीलमध्ये एक लाख साठ हजाराच्या जवळपास रुग्णांचा करोनामुळे मृत्यू झाला आहे. संपूर्ण जगाला करोनाची बाधा करणाऱ्या चीनमध्ये मात्र करोनाचे आज केवळ तीनशे त्रेसष्ट सक्रिय रुग्ण आहेत. करोना प्रादुर्भावाविषयी जगाची स्थिती काय आहे याविषयी माहिती देत आहेत जागतिक आरोग्यविषयक घडामोडींचे अभ्यासक समीर गायकवाड.
जगभरामध्ये कोरोना व्हायरसच्या एकूण प्रादुर्भावाला आता बरेच महिने होऊन गेलेले आहेत आणि येत्या काळामध्ये भारतामध्ये दुसरी लाट किंवा तिसरी लाट येईल की नाही याची चर्चा सुरू असताना आपण आकडेवारीकडे काही लक्ष दिलं तर बऱ्याचशा रंजक गोष्टी आपल्याला दिसून येतील. विशेष म्हणजे गेल्या काही आठवड्यांपासून भारत हा रोज नवीन पेशंट्स किंवा नवीन केसेसच्या बाबतीमध्ये सातत्याने प्रथम क्रमांकावरती होता, परंतु मागील आठवड्यांपासून आपण प्रथम क्रमांकावरून खाली आलेलो आहोत, ही आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे. आज घडीला जर आपण पाहिलं की जगामध्ये जर एकूण कोरोना व्हायरसचे चित्र कसं आहे तर जवळपास चार कोटी अडुसष्ट लाख एक्क्याण्णव हजार एकशे सत्तर इतके रुग्ण कोरोनाबाधित झालेले आहेत आणि त्यापैकी बरे होण्याचं प्रमाण सुद्धा पुष्कळ आहे. आजपर्यंत जगभरामध्ये जवळपास बारा लाख सहा हजार एकशे बेचाळीस रुग्ण दगावलेले आहेत आणि एकूण बाधा झालेल्या लोकांपैकी तब्बल तीन कोटी सदतीस लाख ब्याण्णव हजार पाचशे अठरा इतके रुग्ण बरे झालेले आहेत आणि रोज ज्या प्रमाणामध्ये रुग्ण बरे व्हायची संख्या आहे ती मोठी आहे आणि विशेष म्हणजे त्याच्यामध्ये भारताचं प्रमाण अगदी वाखाणण्याजोगं आहे, कारण आपण गेले कित्येक आठवड्यांपासून जगभरातल्या एकूण बाधितांच्या संख्येमध्ये क्रमांक दोन वरती होतो, परंतु बरे होण्याची जी टक्केवारी आहे किंवा बरे होण्याचं जे प्रमाण आहे त्याच्यामध्ये आपण आता जगभरात पहिल्या स्थानावरती आहोत. हे कसं काय आपण साध्य केलं तर त्याच्यामागे आपल्या सरकारने जी काही नीती आणि योजना राबवलेल्या आहेत आणि लोकांनी दिलेला त्याला जो प्रतिसाद आहे त्यामुळेच आपण करू शकलेलो आहोत. जर देशांची तुलना आपण करायची झाली की जगभरामध्ये कुठल्या कुठल्या देशांमध्ये किती रुग्ण बरे झालेले आहेत किंवा किती रुग्ण दगावले तर त्याचे एक थोडक्यात गोषवारा आपण असं घेऊ शकतो. अमेरिकेमध्ये आज घडीपर्यंत म्हणजे कालच्या तारखेपर्यंत जवळपास चौऱ्याण्णव लाख त्र्याहत्तर हजार नऊशे अकरा इतकी मोठ्या प्रमाणामध्ये कोरोनाबाधित रुग्ण आहेत आणि त्यामध्ये एका दिवसात रुग्ण आढळलेले आहेत, म्हणजे एका दिवसात आढळणाऱ्या रुग्णांची संख्या कालची जी होती ती एकाहत्तर हजार तीनशे एकवीस इतकी होती आणि त्यांच्यामध्ये काल एका दिवसात तीनशे नव्याण्णव रुग्ण दगावलेले आहेत. अमेरिकेतील एकूण मृत्युमुखी पडणाऱ्यांची संख्या जी आहे ती बरीच मोठी आहे, म्हणजे आपल्यापेक्षा जवळपास दुप्पट आहे. दोन लाख छत्तीस हजार चारशे एकाहत्तर इतके रुग्ण तिथे मृत्युमुखी पडलेले आहेत आणि तब्बल जे रुग्ण कोरोना बाधित झालेले आहेत त्यापैकी जवळपास एकसष्ट लाख तीन हजार सहाशे पाच इतके रुग्ण तिथे बरे झालेले आहेत. आणि एका दिवसात तिथे काल बरे झालेल्या रुग्णांची संख्या जी ती एक्केचाळीस हजार एकशे सदुसष्ट आहे. आणि आज घडीला तिथले ऍक्टिव्ह पेशंट म्हणजे की जे उपचार घेतात अशांची संख्या मात्र फार मोठी आहे. ती चिंतेची बाब आहे असं म्हणावं लागेल. एकतीस लाख तेहतीस हजार आठशे पस्तीस इतके रुग्ण तिथे उपचार घेतात. तेच भारतामध्ये जर आपण संख्या पाहिली तरी पाच लाख त्रेसष्ट हजार सातशे पंच्याहत्तर इतके रुग्ण आपल्याकडे ऍक्टिव्ह आहेत, म्हणजे की जे उपचाराधीन आहेत. भारतामध्ये बरं होण्याचं प्रमाण जे जवळपास ब्याण्णव टक्क्याच्या आसपास आहे आणि मृत्युमुखी पडण्याचं प्रमाण जे आहे ते दीड टक्क्याच्या आसपास आहे. संख्यात्मक बघायला गेलं तर आपल्याकडे कालच्या तारखेपर्यंत ब्याऐंशी लाख एकोणतीस हजार तीनशे बावीस इतके रुग्ण कोरोनाबाधित होते आणि काल एका दिवसामध्ये शेहेचाळीस हजार चारशे एक्केचाळीस इतके संख्येने रुग्ण नवीन वाढलेले होते आणि काल एका दिवसातल्या मृत्यूची संख्या जी होती ती चारशे त्र्याण्णव होती. आपल्या देशात आजपर्यंत कोरोनाबाधित मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या एक लाख बावीस हजार सहाशे बेचाळीस इतकी आहे आणि बरे झालेल्यांची संख्या सुद्धा फार मोठी आहे, पंच्याहत्तर लाख बेचाळीस हजार नऊशे पाच इतके मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे रुग्ण बरे झालेले आहेत. रुग्ण बरे होण्याचे जे देश आहेत त्याच्यामध्ये आपण प्रथम क्रमांकावर येतो. आपल्या खाली अमेरिका आहे जिथे एकसष्ट लाख इतके रुग्ण बरे झाले आहेत. त्याच्या खाली ब्राझील आहे ज्यांच्याकडे एकोणपन्नास लाख ऐंशी हजार नऊशे बेचाळीस रुग्ण बरे झालेले आहेत. त्यानंतर रशिया आहे. जर आपण बारकाईने पाहत गेलो तर असं लक्षात येईल की आपल्याकडे मृत्युमुखी पडण्याचं प्रमाण हे इतर देशांच्या मानाने खूप कमी आहे कोरोनाबाधित पेशंटच्या तुलनेने, संख्येच्या तुलनेने, आणि बरं होण्याचं प्रमाण देखील खूप मोठं आहे. हे एका दृष्टीने खूप मोठी दिलासा देणारी बाब आहे आणि जर हा ग्राफ असाच चालू राहिला तर येत्या काही दिवसांमध्ये आपला आर जो कर्व आहे तो फ्लॅट होईल आणि आपण कोरोनामुक्ततेच्या दिशेने वेगाने वाटचाल करत राहू असं नक्की सांगता येईल आपल्याला.
श्रोते हो, जगातल्या एकंदर करोना स्थितीचा आढावा घेतल्यानंतर आता रुग्ण बरे होण्याच्या प्रमाणाबाबत आढावा घेऊया. आपल्या देशात आतापर्यंत अकरा कोटीपेक्षा जास्त करोना चाचण्या झाल्या आहेत. करोनाबाधित रुग्ण बरे होण्याचं प्रमाण आणि करोनाच्या चाचण्या याबाबत भारत आणि जगातल्या इतर देशांची तुलना करता काय चित्र दिसून येतं याविषयी डॉक्टर मिलिंद शहा यांनी माहिती दिली.
तीस ऑक्टोबर अखेर भारतामध्ये साधारणपणे ऐंशी ते एक्क्याऐंशी लाख केसेस झाल्या आणि टेस्टिंगच्या बाबतीत बोलायचं गेलं तर साधारणपणे एक हजार लोकसंख्येच्या मागे साधारणपणे आपला भारत सध्या एक ते दीड अशा टेस्ट करतोय. आणि त्याचबरोबर त्याच्याही पेक्षा महत्वाचं रादर असं म्हणूया की प्रत्येक पॉझिटिव्ह आलेल्या नवीन केसच्या मागं वीस ते तीस लोकांच्या टेस्ट केल्या जातात. हा मात्र जागतिक आरोग्य संघटनेने दिलेला बेंचमार्क भारतामध्ये खूप प्रॉमिनंटली फॉलो होतोय आणि ते कौतुकास्पद आहे गोष्ट. साधारणपणे ऑक्टोबर तीस अखेर एक हजार लोकसंख्येमागे भारत देशामध्ये आपल्या सरकारने आणि सर्व लॅबोरेटरीच्या माध्यमातून एक हजार पॉप्युलेशनच्या मागे साधारणपणे दीडशे टेस्ट झालेले आहेत. आणि ह्या दीडशे टेस्ट हे आता साधारणपणे जागतिक रेट बघायला गेला तर आपण बऱ्यापैकी परदेशातल्या किंवा युरोपियन कंट्रीजमध्ये ज्या पर्सेंटेजने टेस्ट होत आहेत आपण जवळपास तिथपर्यंत पोहोचलोय असं म्हणलं तर कदाचित वावगं ठरणार नाही. भारतामध्ये आज अखेर दोन नोव्हेंबर अखेर जवळजवळ अकरा कोटी टेस्ट झालेले आहेत आणि तोच आकडा अमेरिकेमधला साधारणपणे चौदा कोटी आहे. जिथली पॉझिटिव्ह असलेल्या केसेसची संख्या ब्याण्णव लाख आहे आणि आपली साधारणपणे एक्क्याऐंशी लाख आहे. म्हणजे हा फरक खूप काही जास्त मोठा नाही आहे. त्यामुळे आपला वेग जरी उशिरा घेतला गेला असला भारतामध्ये तरी आता टेस्टिंगचं प्रमाण मात्र खूपच चांगलं आहे. आपल्या इकडे दोन महत्वाच्या टेस्ट आपण करतो आहोत सध्या सर्व भारतभर. त्यातली पहिली आहे ज्याला गोल्ड स्टँडर्ड म्हणतात किंवा जी अत्यंत महत्वाची सेन्सिटिव्हिटी आणि स्पेसिफिसिटी वाईज जी धरली जाते ती म्हणजे R T P C R. ती R T P C R test ज्याच्यामध्ये घशातील आणि नाकातील दोन्ही ठिकाणचे स्वॅब घेतले जातात आणि त्याची स्पेसिफिसिटी आणि सेन्सिटिव्हिटी खूपच चांगली आहे, त्याला गोल्ड स्टँडर्ड म्हणतात. आणि दुसरी जी टेस्ट केली जाते जी आर ए टी म्हणतात, ज्याला रॅपिड अँटीजेन टेस्ट म्हणतात. ही रॅपिड अँटीजेन टेस्ट विशेष करून ज्याला मास स्क्रीनिंगसाठी म्हणजे एखाद्या गावामध्ये किंवा एखाद्या विभागामध्ये खूप केसेस ज्यावेळेला सापडतात त्यावेळेला तो एरिया ज्यावेळेला स्क्रीन केला जातो त्यावेळेला ही रॅपिड अँटीजेन टेस्ट केली जाते. त्या रॅपिड अँटीजेन टेस्टच्या दोन्ही गोष्टी थोड्याशा सेन्सिटिव्हिटी आणि स्पेसिफिसिटी कमी असल्यामुळं त्याच्या बाबतीतली सत्यासत्यता पडताळण्यासाठी जर का निगेटिव्ह आली आपल्याला R T P C R test करणं आवश्यक ठरू शकतं. सर्वसामान्यपणे आर टी पी सी आरचं प्रमाणही आपल्या भारत देशामध्ये चांगल्या प्रमाणात होत आहे आणि शासनाच्या माध्यमातून त्याच्यावर कॅपिंग आल्यामुळे थोडंसं टेस्टच्या बाबतीतल्या काही डिफिकल्टीज बऱ्याच खाजगी लॅब्सना किंवा खाजगी ठिकाणी अनुभवल्या जात आहेत, पण त्याच्यावर योग्य ते उत्तर हे सरकारकडून लगेच दिलं जात आहे. पण एक ह्याच्यामधला बेंचमार्क म्हणून एक महत्वाचा भाग सांगण्यासारखा आहे आणि तो म्हणजे पॉझिटिव्ह रेट. पॉझिटिव्ह म्हणजे समजा एक हजार टेस्ट केल्या तर त्यातल्या किती पॉझिटिव्ह आल्या, पर एक हजार पॉप्युलेशन मध्ये किती टेस्ट केल्या गेल्या, तर वाढत्या टेस्टचं ज्यावेळेला प्रमाण असतं त्याबरोबरीनं जागतिक आरोग्य संघटनेने जे काही चार्ट्स वगैरे सगळे आता फॉलो केले जातात त्याच्यामध्ये असं दिसतंय की रेट, पॉझिटिव्ह रेट जो पाच टक्क्याच्या खाली असेल, म्हणजे टेस्ट केलेल्या मधल्या पाच टक्के किंवा त्याच्यापेक्षा कमी पॉझिटिव्ह येतात, जिथं मोठं पॅन्डेमिक होऊन गेलेलं आहे, लाट येऊन गेले, तर that is an good indicator. म्हणजे तो एक निर्देशांक आहे की इथलं एपिडेमिक हे चांगल्या पद्धतीने कंट्रोल होऊ घातलेलं आहे. टेस्टिंग हे अत्यंत महत्वाचं आहे. सुरुवातीच्या दिवसांमध्ये लोक टेस्ट करायला नाराज असायचे, कारण टेस्ट पॉझिटिव्ह आली की सोशल स्टिग्मा, मग पोलीस येणार, मग घेऊन जाणार वगैरे वगैरे, आता हे सगळं बदल झालेला आहे आणि आता लोक स्वतःहून पुढे येत आहेत, टेस्ट करतायत.
डॉक्टरांच्याकडूनही टेस्ट करण्यासाठी सांगणं ह्याचा भाग जास्त चांगल्या पद्धतीने लोकांना एक्सप्लेन केला जातोय. आणि सगळ्यात महत्वाचं, सुरुवात ज्या वेळेला झाली या महामारीची त्यावेळेला असं होतं की सर्दी आहे, खोकला आहे, ताप आहे, घसादुखी, अंगदुखी आहे, असं आता राहिलेलं नाहीये. तर चव नाही, वास नाही, अंगदुखी आहे, अशक्तपणा आहे, कणकणी आहे किंवा साधा ताप आहे, असे सुद्धा पेशंट आपल्याला आज बघायला मिळत आहेत की जे अठ्ठेचाळीस, बहात्तर, शहाण्णव तासामध्ये पॉझिटिव्ह येत आहेत. त्यामुळं ह्या पॅन्डेमिकच्या काळामध्ये घाबरून न जाता जास्तीत जास्त लोकांनी पुढे येऊन गरजेप्रमाणे आणि काही वेळेला काळाची गरज म्हणूया किंवा समाजाची गरज म्हणूया की टेस्ट करून घेणं अत्यंत आवश्यक वाटतंय.
श्रोते हो, करोनामुळे मृत्यू झालेल्या रुग्णांचं प्रमाण आज अमेरिकेत सर्वाधिक आहे. त्याखालोखाल ब्राझीलमध्ये, तर भारतात एक लाख साठ हजारापेक्षा जास्त रुग्णांचा मृत्यू करोनामुळे झालाय. मात्र इतर देशांशी तुलना करता लोकसंख्येचा विचार करता भारताचा मृत्यूदर सर्वात कमी आहे. करोनाचा संसर्ग रोखण्यासाठीच्या विविध उपाययोजना आणि त्याला मिळत असलेलं यश पाहता आपल्या देशात रुग्ण बरे होण्याचं प्रमाण वाढून मृत्यूदरात झपाट्यानं घट होत असल्याचं चित्र आहे. करोनाबाधित रुग्णांच्या मृत्यूच्या प्रमाणाबाबत भारत आणि जगातल्या इतर देशांची तुलना करता काय चित्र स्पष्ट होत आहे याविषयी भारतीय वैद्यकीय संस्थेच्या आपत्कालीन विभागाचे सदस्य आणि करोना तज्ज्ञ डॉक्टर सुजित अडसूळ यांनी माहिती दिली.
जर भारत आणि जगातला मृत्यूदराची तुलना जर आपण केली तर एक गोष्ट लक्षात येते की भारताची लोकसंख्या एकशे तीस कोटी आहे, जगामध्ये दुसऱ्या नंबरची आहे, पण सगळ्यात कमी डेथ भारतामध्ये झालेली आहे. जॉन हॉपकिन्स स्टडी इटलीमध्ये जो झालाय त्याच्यानुसार काय सांगतंय की अमेरिकेमध्ये ब्याण्णव लाख टोटल केसेस आहेत आणि त्यांचा death rate two point three four percent आहे. तसंच ब्राझीलचा पंचावन्न पॉईंट पाच लाख केसेस आहेत आणि death rate one point six percent आहे. इंडियामध्ये एक्क्याऐंशी पॉईंट चौऱ्याऐंशी लाख केसेस आहेत आणि त्यांचा इंडियाचा डेथ रेट हा वन पॉईंट सिक्स पर्सेंट आहे. म्हणजे टॉप पाच केसेस जास्त असलेल्या देशमध्ये पाहिले तर भारत हा तीन दोन नंबरला येतो आणि पण भारताचा डेथ रेट हा जगातल्या वीसव्या नंबरच्या देशामध्ये येतो. म्हणजे डेथ रेट हा खूप कमी आहे. पहिली केस आपल्याकडे जानेवारी वीस मध्ये आली आणि शंभर केसेस पूर्ण व्हायला मार्च एंड उजाडलं. असं का होतंय? तर भारतामध्ये पॉप्युलेशन यंग आहे, तरुण लोकांचा एक देश आहे. भारतातलं ॲव्हरेज एज पॉप्युलेशन हे पॉप्युलेशनचं वय हे अठ्ठावीस पॉईंट चार वर्ष आहे, तर युरोपियन कंट्रीजचं बेचाळीस पॉईंट तीन वर्ष आहे. त्याच्यामुळं ओल्ड एज आणि त्याच्यामध्ये असणाऱ्या कोमॉर्बिडिटीज म्हणजे diabetes, hypertension, cancer, heart disease ह्याचं प्रमाण पाश्चिमात्य देशामध्ये जास्त आहे, तसं भारतामध्ये कमी आहे. हा एक फॅक्टर आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण मार्चमध्ये लॉकडाऊन सुरू केला, त्यामुळे काय झालं की आपल्या हेल्थ सिस्टीम जी आहे तिला प्रिपेअर व्हायला वेळ मिळाला. आपले डॉक्टर जे आहेत हे पाश्चिमात्य देश किंवा युरोपियन कंट्रीच्या अनुभवावरनं शिकत गेले, आपले ट्रीटमेंट प्रोटोकॉल फिक्स होत गेले. हा एक आपला खूप ॲडव्हान्टेज मिळाला. आणि भारतामध्ये तुम्हाला माहिती आहे की व्हायरल एपिडेमिक सारखे चालू असतात, व्हायरल साथ सारखी चालू असते, डेंग्यू असेल, इतर कोरोना व्हायरस डिसिजेसचे आजार असतील, त्याच्यामुळे पण आपल्याला एक क्रॉस इम्युनिटी येऊन गेलेली आहे.
ह्या मुद्द्याबरोबर अजून एक मुद्दा दुर्लक्ष करून चालणार नाही, तो म्हणजे स्टॅटिस्टिक्स जे आहे हे कुठेतरी मॅच होत नाही असं माझं प्रामाणिक मत आहे. कारण सत्तर टक्के पॉप्युलेशन भारतातलं ग्रामीण भागात राहतं की ज्या भागामध्ये डेथ्स आणि कन्फर्म केसेस अंडर रिपोर्टेड राहू शकतील असं माझं मत आहे. कारण ह्याला एक दुजोरा देणारा मुद्दा असा आहे की जे व्हेरियस सिरो सर्व्हे जे कंडक्ट केले गेले त्याच्यामध्ये नंबर ऑफ इन्फेक्टेड पर्सन्स ज्यांना कोरोनाची लागण झालेली आहे ते ऍक्च्युअली ऑफिशियल डेटाच्या दहा पट जास्त दिसलेले आहेत. याचा अर्थ कुठेतरी अंडर रिपोर्टिंग आपल्याकडे झालेलं आहे. आणि टेस्ट ज्या आहेत rapid antigen test versus R T P C R test ह्या दोन्हीमध्ये थोडी संदिग्धता आहे. R T P C R test ही महाग आहे, थोडासा वेळ ह्याला जातोय आणि रॅपिड अँटीजन टेस्टमध्ये ॲक्युरेसी मात्र हा फक्त पन्नास ते साठ टक्क्यापर्यंतच आहे. म्हणजे हा एक मुद्दा ह्याच्यामध्ये गृहीत धरला पाहिजे. विषय म्हणजे एकच आहे की हा एकत्र प्रयत्न आहे, स्टेट गव्हर्नमेंटचा आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटचा आहे, युनियन टेरिटरीचा आहे आणि स्थानिक प्रशासनाचा आहे. हा एकत्र परिणामामुळेच आपला डेथ रेट खूप कमी राहिलेला आहे. पण मित्रांनो, मला सांगायचं आहे की आता दिवाळी आहे, ख्रिसमस येणार आहे, न्यू इयर सेलिब्रेशन तुम्ही करणार आहात किंवा आता तुमच्या बर्थडे पार्टीज, पिकनिक्स, आउटिंग्स किंवा खरेदी वगैरे सुरू झालेली आहे. दुसरी वेव येण्यासाठी हा पोषक वातावरण आहे. तुम्ही काळजी घ्या, घरातच थांबा, मास्क वापरा, सॅनिटायझेशनचं फॉलो करा, सोशल डिस्टन्सिंग पाळा, कारण तुम्ही सगळ्यात जास्त सुरक्षित तुमच्या घरी आहात आणि जोपर्यंत व्हॅक्सिन येत नाही तोपर्यंत मास्क हेच तुमचं व्हॅक्सिन आहे. आणि ह्या प्रिकॉशन्समुळेच आज आपला डेथ रेट जगापेक्षा कमी आहे असं माझं ठाम मत आहे.
श्रोते हो, जगभरातली करोनाविषयक स्थिती पाहता आपल्या देशातली परिस्थिती खूपच चांगली आणि समाधानकारक आहे असंच म्हणावं लागेल. देशातलं रुग्ण बरे होण्याचं प्रमाण वाढलं असून मृत्यू दर घटत चालला आहे, ही बाब नक्कीच दिलासादायक आहे. करोनाचा धोका अजूनही टळलेला नाही, त्यामुळे आपण सर्वांनी आरोग्यविषयक खबरदारी घेऊन मास्क, सुरक्षित अंतर आणि सतत हात धुणं या त्रिसूत्रीचं पालन करायचं आहे. श्रोते हो, याबरोबरच आजचा करोना वृत्तविशेष कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या जयदेवी पुजारी स्वामी, निर्मिती सहाय्य विवेक वानखडे, लेखन आणि समन्वय रवी लोखंडे आणि सोनाली मनसेकर, निवेदन राजश्री आगाशे.